चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज सोमवती अमावास्या काही वेळेपूर्वीच लागलेले आहे आणि आज आपण पुन्हा एकदा बाळूमामाच्या दर्शनासाठी निघालेलो आहे. आज आमचा खापरोत्सव देखील आहे. आम्ही रात्रीच्या रात्री खापरोत्सवाचा आनंद देखील लुटला आणि आज आम्ही सहकुटुंब, भिसे फॅमिली, सर्वजण आमच्या कुटुंबासहित मुंबईवरून माझे काका आलेले, या काकांसोबत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आता आम्ही जस्ट आंबोली घाटामध्ये आहे आणि आंबोली घाटातील देखील तुम्ही दृश्य पाहू शकता. या ठिकाणी हे निसर्गरम्य वातावरण आहे. आपण जरा इकडे हे निसर्गरम्य वातावरणाच्या ठिकाणाहून आम्ही म्हणजे वळण या ठिकाणी आहे, चौबाजूला वनराई आहे. आता काही दिवसापूर्वी पाऊस पडत असल्यामुळे धबधबे देखील प्रवाहित झाले आहे. आंबोलीचं आकर्षण म्हणजे धबधबा आणि आता ह्या वेळेस देखील थंड वारे चौबाजूने आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आज आपण बाळूमामाच्या दर्शनाला निघालो आहे. पहिले आम्ही मेतके येथे जाणार, बाळूमामाचं दर्शन घेणार, त्यानंतर आदमापूरला देखील जाणार आहोत. त्यामुळे सर्वांना बाळूमामाच्या चरणी तुमचा नमस्कार. आम्ही देवाजवळ सांगतो नमस्कार.